मुंबई महापालिकेची निवडणूक म्हणजे फक्त मतांचं नव्हे तर मराठी अस्मिता, सत्तेचं सेंटर आणि राजकीय अस्तित्वाचं युद्ध आहे. राज्यात अनेक ठिकाणी भाजप स्वबळाचा नारा देत असताना मुंबईत मात्र ते महायुतीवर ठाम का आहेत आणि thackeray बंधूंच्या संभाव्य एकत्र येण्याने काय परिणाम होतील या सगळ्याचा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्या आणि यात सर्वात जास्त लक्ष वेधून घेत आहे ती मुंबई महापालिका निवडणूक. गेल्या तीन महिन्यांपासून सगळेच पक्ष तयारीला लागले आहेत. प्रश्न हा आहे की या निवडणुका महायुती आणि महाविकास आघाडी एकत्र लढणार की स्वबळावर? आणि याचवेळी हिंदी सक्तीच्या विरोधात एकत्र आलेले raj thackeray आणि uddhav thackeray हे बंधू एकत्र येणार असल्याचं गृहीत धरून अनेक पक्षांनी आपली रणनीती बदलायला सुरुवात केली. भाजपनं मुंबई महापालिका जिंकण्याचा चंग बांधला, म्हणूनच राज्यात अनेक ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांची इच्छा स्वबळावर लढण्याची असली तरी मुंबईत मात्र भाजप एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत निवडणूक लढवण्यावर ठाम आहे. आजवर मुंबई महापालिका ही एकसंध शिवसेनेचा गड राहिलेली आहे, पण गेल्या तीन वर्षात शिवसेनेत पडलेल्या फुटीमुळे भाजपला फायदा होण्याची शक्यता होती, त्यामुळे भाजपनं जोरदार तयारी केली होती. मात्र गेल्या दोन महिन्यांपासून मुंबईतील चित्र बदलायला सुरुवात झाली. हिंदी सक्तीच्या विरोधात राज आणि uddhav thackeray हे बंधू एकत्र निवडणूक लढवण्याची शक्यता आहे, त्यामुळे भाजपला आपले नियोजन बदलावं लागणार आहे. विशेषतः दोन्ही thackeray बंधूंच्या पाठीमागं मराठी मतदारांचा मोठा जनाधार असल्यानं त्यांना याचा फायदा होणार आहे. भाजपसोबत एकनाथ शिंदेंची shivsena असली तरी मुंबईत त्यांची ताकद मर्यादित आहे. loksabha आणि विधानसभा निवडणुकीत शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईत म्हणावं तसं यश मिळालं नाही, त्यामुळे भाजपनं सुरुवातीलाच असं गणित मांडलं होतं की सर्वच पक्ष स्वबळावर लढले तर त्याचा भाजपला फायदा होईल. गरज पडल्यास एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला निवडणुकीनंतर सोबत घेण्याचं त्यांचं नियोजन होतं. भाजपचं समीकरण असं होतं की जर उद्धव ठाकरेंची shivsena, मनसे, काँग्रेस आणि एकनाथ शिंदेंची shivsena हे पाच पक्ष स्वबळावर रिंगणात उतरले तर मराठी भाषिकांची मतं या सगळ्या पक्षांमध्ये विभागली जातील. याचा फायदा हिंदी भाषिकांची एकत्रित मतं मिळवून भाजपला होईल. पण अचानक मनसे आणि uddhav thackeray यांची shivsena युती करण्याची शक्यता निर्माण झाल्यानं भाजपला आपला प्लॅन बदलावा लागणार आहे. महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागांमध्ये भाजपची संघटनात्मक ताकद वाढली आहे. विधानसभा निवडणुकांमध्ये चांगलं यश मिळाल्यामुळं भाजपला वाटतंय अनेक जागांवर ते स्वबळावर लढू शकतात. त्यामुळेच भाजपने अनेक ठिकाणी स्थानिक नेते, आमदार, माजी आमदार यांना पक्षात सामावून घेतलंय. त्यांनी स्थानिक पातळीवर आपली यंत्रणा मजबूत केली आहे, त्यामुळे कार्यकर्ते स्वबळावर लढण्याची इच्छा व्यक्त करत आहेत. पण मुंबईत thackeray बंधूंची एकत्रित ताकद मोठी आहे. दादर, माहीम, परळ, लालबाग, वरई, भायखळा, अंधेरी, वांद्रे या अनेक भागात मराठी भाषिकांच्या पट्ट्यात thackeray बंधूंच्या मागं मतदार मोठ्या प्रमाणात उभे राहतील असं चित्र आहे. याचा फायदा त्यांना होणार आहे. त्यामुळे सुरुवातीपासून स्वबळावर लढण्यास उत्सुक असलेल्या भाजपला आता एकत्रित लढावं लागणार.
मुंबई शिंदेंच्या मागे असलेली मते भाजपच्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न भाजप करत आहे. म्हणूनच त्यांनी आपलं नियोजन अचानक बदललंय. मुंबई हा पारंपरिक शिवसेनेचा गड राहिलाय. उद्धव ठाकरे आणि शिंदे गटाच्या फाटाफुटीनंतर भाजपला शिवसेनेच्या मतांवर डोळा आहे. त्यामुळे शिंदे गटासोबत युती करून ही मतं आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न भाजप करत आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि मनसेचं नेटवर्क उत्तम आहे. त्यामुळे हे दोन बंधू एकत्र आल्यास या भागात असलेली मराठी मते एकत्र येणार आहे. यामुळे ठाकरे बंधूंना फायदाच होणार आहे. म्हणूनच भाजपला आपली रणनीती बदलावी लागणार आहे. मुंबईत मुस्लिम आणि उत्तर भारतीयांची मतं देखील निर्णायक ठरणार आहे. उत्तर भारतीयांची मतं भाजपसोबत जातील तर मुस्लिम मतदार भाजपला विरोध करणारा पर्याय म्हणून काँग्रेसऐवजी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे वळू शकतात. त्यामुळे सध्या तरी भाजप स्वबळावर मुंबईत काही भागात थोडी कमजोर ठरत आहे. त्यामुळे युती करून या सामाजिक गटांमध्ये समतोल साधण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मुंबई महापालिका निवडणुकीत भाजप शिंदे युतीनं पुन्हा शिवसेनेचा गड हस्तगत करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे त्या काळात ठाकरे बंधू एकत्र आल्यास महायुती एकत्रित निवडणूक लढणार आहे हे स्पष्ट आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर मराठी अस्मितेचं एक प्रबळ समीकरण तयार होईल. मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे या शहरांतील मराठी मतदार पुन्हा या एकत्रित गटाकडे झुकू शकतो. याचा फटका भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेला बसणार आहे. मुंबईत शिंदे यांचं प्राबल्य कमी आहे तर दुसरीकडे भाजपाची मराठी हक्काची भूमिका कमजोर होईल. त्यामुळे त्या निवडणुकीसाठी मुंबईत भाजप, उद्धव ठाकरे यांची शिवसेना, मनसे, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि काँग्रेस हे प्रमुख पाच पक्ष कोणासोबत जुळवून घेणार यावरच बरं यावरच बरंच काही अवलंबून असणार आहे. मुंबई महापालिका निवडणुकीत भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना ही महायुती करून आपली संघटनात्मक बाजू मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहे, तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना मराठी मूल्यांसाठी मनसेला सोबत घेण्याचा प्रयत्न करत आहे. मराठी मतांचं विभाजन टाळण्याचं त्यांच्यापुढं खूप मोठं आव्हान असणार आहे. त्याशिवाय काँग्रेसची भूमिका महत्त्वाची ठरणार असून ते स्वबळावर लढणार की महाविकास आघाडीतून लढणार यावर सर्व चित्र खऱ्या अर्थानं अवलंबून असणार आहे. काय होतंय आपण महाराष्ट्र वार्तावर पाहत राहू. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.